नमस्कार, Purva'sRecipeMarathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण खमंग, खुसखुशीत आणि त्याचप्रमाणे जाळीदार असे घावणं कशी करायची ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात, चटपटीत होतात, जरूर करून बघा. सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा ही घावणं तुम्ही अगदीच करू शकता. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून हे नोटिफिकेशन व्हिडिओजचे तुमच्यापर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाही. तर घावणं जाळीदार कशी व्हावी त्यासाठी सुरुवात करूयात. इथे एक बोल घेतलेला आहे. या बोलमध्ये सुरुवातीला अर्धी वाटी आपल्याला बेसनाचं पीठ घालायचं आहे. अर्धी वाटी बेसनाचं पीठ असेल तर पाव वाटी तांदळाची पिठी किंवा तांदळाचं पीठ घालायचं. अर्धा चमचा हळद घालायची. चवीनुसार लाल तिखट यामध्ये घालायचं. पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर एक साधारण अर्धा चमचा इथे ओवा हातावरती असा चोळून घालायचा, म्हणजे त्याची चव अतिशय सुंदर उतरते. मस्त. त्यानंतर 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आणि पाव चमचाच फक्त इथे मी गरम मसाला घालतीये. हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाले की इथे एक वाटीभर मी सुरुवातीला पाणी घेतलंय. यामध्ये सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घालूयात. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. पाण्याचा हळूहळू अंदाज घेतच यामध्ये पाणी घालायचंय. बघू शकाल मिश्रण असं दाटसर आहे अजून. आता यामध्ये अजूनही आपल्याला पाणी लागणार आहे, तर उरलेलं पाणी यामध्ये घालतीये. 2 टेबलस्पून पाणी तसंच ठेवलेलं आहे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि उरलेलं सुद्धा पाणी यामध्ये घालून घ्यायचं. 1 वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. मस्त मिक्स करून घेऊयात. अजूनही हे मिश्रण थोडंसं दाटसर आहे, त्यामुळे यामध्ये पाव वाटी पाणी अजून मी घालतीये. सो टोटल मला इथे साधारण 1 वाटी आणि वरती पाव वाटी म्हणजे 1.25 वाटी पाणी इथे लागलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चवीनुसार यामध्ये मीठ घालूयात. त्यानंतर अर्धा चमचा साखर घालायची. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि छान अशी चटपटीत चव यावी म्हणून अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये पिळून घेतेय. असं केल्याने अतिशय घावणं चवदार आणि चटपटीत लागतात. मिक्स करून घेऊयात. भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. तर हे मिश्रण आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे. बघू शकाल अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी या बॅटरची इथे झाली पाहिजे. मस्त. आता घावणं करायला घेऊयात. गॅसवरती एक पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. पॅन सुरुवातीला छान गरम करून घ्यायचा. अर्धा पळी तेल घालायचं. तेलसुद्धा व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं. आणि घावणं सोडताना तवा किंवा पॅन कडकडीत गरम असणं अतिशय गरजेचं आहे, तरच घावणांना जाळी सुंदर पडते.
आता तवा छान गरम झाला की पॅनच्या कडेनी हे बॅटर आपल्याला घालायचे सुरुवातीला, कारण कडेनी तव्याची पॅनची हीट कमी असते आणि नंतर मग मध्यभागी घालायचं. मध्यभागी पॅनची हीट सगळ्यात जास्ती असते म्हणून सगळ्यात शेवटी मध्यभागी घालायचं. हे बघा अशा पद्धतीने मस्त बघू शकाल तवा किंवा पॅन छान गरम आहे तर जाळी किती सुंदर येते. आता एक साईड भाजून घ्यायची. एक साईड भाजून झाली की व्यवस्थित अलगद हे घावन आपल्याला पलटवून घ्यायचे. वा, काय सुंदर रंग आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही, आणि जाळी बघू शकाल किती सुंदर पडलेली आहे. मस्त सुवासही अतिशय सुंदर येतोय. आता ही साईड पण भाजून झाली की पलटवून घेऊयात. वा, मस्त बघू शकाल छान असं जाळीदार इथे आपलं हे घावन बनवून तयार झालेलं आहे. आता दोन्ही साईडनी अलटपलट करून छान भाजून झालं की अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायचं, जेणेकरून ते सॉगी होणार नाही. अशाच पद्धतीने अजून एक घावन तुम्हाला इथे करून दाखवते. बुडापासून हे बॅटर व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि नंतरच पॅनमध्ये सोडून घ्यायचं. सुरुवातीला कडेनी सोडायचं. अशा पद्धतीने बघू शकाल जाळी किती सुंदर पडतीये. आणि नंतर मग मध्यभागी सोडून घ्यायचं. मस्त. त्याच्यामुळे घावणं करताना तवा किंवा पॅन छान असा गरम असणं अतिशय गरजेचं आहे, तरच जाळी अतिशय सुंदर पडते. मस्त. आता एक साईड व्यवस्थित सुरुवातीला भाजून घेऊयात आणि नंतर मग पलटवून घेऊयात. आता एक साईड छान व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता हे घावन पलटवून घेऊयात. वा, बघू शकाल एकसारखा छान असा सोनेरी रंग इथे आलेला आहे. थोडंसं तेल घालून घेऊयात कडेनी, पलटवून घेऊयात व्यवस्थित. वा, मस्त. तर हे दुसरं सुद्धा घावन आपलं बनवून इथे तयार झालेलं आहे. छान असं अलटून पलटून खरपूस असं भाजून घ्यायचं, बघू शकाल. आता छान असं भाजून झालं की यामध्ये जाळीवरती एका काढून घ्यायचं अशा पद्धतीने बघू शकाल. मस्त. अशाच पद्धतीने सर्व घावणं करून घ्यायचे. तर इथे सर्व घावणं करून घेतलेले आहेत. बघू शकाल जाळी अतिशय सुंदर पडलेली आहे. जरूर अशा पद्धतीने हे तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तोपर्यंत बाय.